आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझं नाव पवन सोपान गाडे, ग्रामपंचायत जुजारपूर, तालुका सांगोला. मी सध्या आजच्या 13 तारखेला माझी सरपंचपदी म्हणून निवड झाली. माझ्या निवडीचं म्हणजे कारण एकच की गेली 3 पिढ्यांपासून माझी शेकाप पक्षाची एकनिष्ठा आहे. त्या एकनिष्ठेचं फळ म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या पुढाऱ्यांनी, त्याच्यामध्ये राजाभाऊ पाटील असतील, गजेंद्र इटकरकर असतील, बाळासाहेब पाटील असतील, काकासाहेब पाटील, ईश्वर पाटील किंवा राजू पाटील, अनेक जे शेतकरी कामगार पक्षाचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी एक माझ्यावर विश्वास म्हणून जुजारपूरची जागा ही ओपन असल्याने त्या ओपन जागेवर माझ्यासारख्या एका मागासवर्गीय कार्यकर्त्याला, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पदावर त्यांनी दिलं का तर की गेली 3 पिढ्यांनी आम्ही त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे.
जागा जनरल असताना दुसऱ्या मागासवर्गीयाला प्राधान्य दिलं, हे कसं काय तुम्हाला कल्पना सुचली?
हे पक्षाच्या नेते मंडळींनी त्यांच्या डोक्यात काय संकल्पना होती मला माहीत नाही, पण माझ्याकडं त्यांनी एक जनरलची जागा असताना त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
बरं, आता गावासाठी काय करायचं ठरवले नेमकं? आता तुमचं काय नियोजन राहणार?
गावासाठी आता आमचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या विचारानं गावाचा विकास करेल आणि जे या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आणि भाई गणपतराव देशमुख साहेबांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि गावची काय विकास कामं असतील, गोरगरीब जनतेची काय कामं असतील ती एकनिष्ठेनं करेल.
गावात प्रामुख्यानं कोणता प्रश्न असा आहे की बाबा तुम्हाला आता त्यावर लक्ष देणं भाग पडेल?
गावामध्ये सध्या रस्त्यांची कामं आहेत, जे वाड्या वस्त्यांना जोडलेला रस्ता आहे त्या रस्त्याचे जे दुरावस्था आहे, कारण काय विषय आहे, लोकांचं निधी येतो पण लोक आडवं पडते, ते काम करू देत नाही. प्रामुख्यानं लोकांच्या वस्तीला जोडणारे रस्ता प्रामुख्याने करेल आणि गावचा जो सिटी सर्वे झालेला आहे तो सिटी सर्वे आम्ही अर्ज देऊन पण चुकीच्या पद्धतीनं केला आहे, म्हणजे झाला आहे. आज तो प्रसिद्धीकरणासाठी ठेवलेला आहे गावात. तर आम्ही त्याचं निवेदन, त्याला अर्ज दिलेला आहे, ते आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांपर्यंत पण पोच करणार आहे आणि आमदार साहेबाला आपण पत्र देणार आहे.
राजाभाऊ पुंजाबा पाटील, सरपंच जुजारपूर, माझे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष.
त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि यांनी तीन पिढ्या आमच्याजवळ शेका पक्षात काम केलं. आम्हाला वाटले पोरगा चांगला, एकदा मांडवातनं जरा जाऊ द्यायचा म्हणून याला सरपंच पदावर बसवलं.
सर्व सगळ्यांची मान्य आहे.
सगळ्यांची मान्य.
कैलासवासी आबासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे ठेवण्या, म्हणजे विचार पुढे ठेवण्याचा, ओपन जागेवर दलित समाजातील एका तरुणाला सरपंच पदाची संधी दिली आणि आबासाहेबांच्या विचारधारणेवर हा पक्ष चालतो. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या विचारावर या पक्षाची धुरा सरपंच पदाची पवन गाडे या रूपाने त्यांच्या नावावर दलित समाजाला दिली, सर्वांमध्ये.
डॉक्टर BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल, बाल रुग्णालय, सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला 24 तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच NICU यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय PICU या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त IPD आणि OPD विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता: जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क: 7588163186.